नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे रवा बेसनचे लाडू. पेढ्यासारखे मऊ आणि सॉफ्ट असलेले आपल्याला रवा बेसनचे लाडू तयार करायचे आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी 500 ग्राम रवा घेतलेला आहे, 150 ग्राम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 600 ग्राम आपण साखर घेतलेली आहे. 200 ग्राम मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. कपाच्या प्रमाणामध्ये जर मोजायचं असेल 3 कप रवा, 1.5 कप बेसन पीठ आणि 2.75 कप आपण या ठिकाणी साखर घेतलेली आहे. 1 कप आपण या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला रवा छान खमंग आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा मी 3 ते 4 मिनिट छान असा भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता मी अर्धा कप तूप टाकून घेत आहे. तूप टाकून आपल्याला परत एकदा रवा छान 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायचा आहे. मस्त असा आपण रवा खमंग असा भाजून घेतलेला आहे. आता रवा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. सेम कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेत आहे. त्यावरती आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. सर्व तूप मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे आणि बेसन आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. ज्या ताटामध्ये आपण रवा काढून घेतलेला आहे त्यामध्येच आपल्याला हे बेसन काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला 2.75 कप साखर टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 2 कप पाणी टाकायचं आहे आणि एक तारी आपल्याला या ठिकाणी पाक तयार करून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिट आपण ही चाचणी छान अशी उकळून घेतलेली आहे. चेक केल्यानंतर एक तार पडत आहे. मस्त अशी आपली ही चाचणी तयार झालेली आहे. आता भाजून घेतलेलं जे बेसन पीठ आहे आणि रवा आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेत आहे. रवा आणि बेसन पीठ आपल्याला पाकामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा घंट्यासाठी याला झाकून ठेवायचं आहे. मिश्रण जर तुम्हाला परत अर्ध्या घंट्यानंतर पातळ वाटत असेल तर याला 2 ते 3 मिनिट परत गरम करून घ्या आणि परत थोडंसं थंड करून याचे लाडू तयार करून घ्या. मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे. पिस्त्याचे काप लावून मी छोट्या छोट्या आकाराचे हे लाडू तयार करून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठ्या आकाराचे देखील लाडू तयार करू शकता. मस्त पेढ्यासारखे मऊ आणि सॉफ्ट असे आपले हे पाकातील रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू मी तोडून दाखवत आहे, बघू शकता मस्त मऊ आहेत. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम मऊ आणि सॉफ्ट असे आपले हे रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत.